चला तर आज बनवणार आहे मी शेंगाचे भजे. तर शेवग्याच्या शेंगा घेतल्यात मी मिडियम साईजच्या, जास्त निब्बर आणि जास्त कोवळ्या पण नाही घ्यायच्या. दोन दोन इंचाचे तुकडे करून छान सोलून धुवून घ्यायच्यात आणि एक ग्लास पाणी थोडंसं मीठ टाकून शिजवून घ्यायच्यात त्यांना. एक पन्नास ते साठ टक्के शिजवायच्या. इथं मी घेतले बेसन पीठ एक कप, एक चा चमचा लाल तिखट, जिरे, हळद, ओवा, कोथिंबीर आणि अद्रक लसूणचं पेस्ट घेतलं आहे. त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे भजे ना खायला खरंच खूप छान लागतात. तर व्यवस्थित मिक्स झालं की मी इथं शेंगाचंच उरलेलं पाणी वापरणार आहे. इथे आपले पन्नास ते साठ टक्के शे शेंगा शिजून झाल्यात. आता शेंगा मी काढून घेते आहे आणि तेच पाणी मी इथं पीठ भिजवायला वापरणार आहे. इथं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता छान मिक्स झालं की त्यात आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर एक चमचाभर टाकून पुन्हा पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बॅटर थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, कारण शेंगाला पण ते लागलं पाहिजे, नाहीतर गळून जातं ते. इथं मी शेंगा टाकून कढई तापत ठेवली, त्यात तेल टाकलं आहे. तेल तापले आता ते एक एक करून मी शेंगा टाकून घेते आहे. छान फ्राय करून घ्यायचे आहे आणि मस्त चटणीसोबत किंवा असं पण खायला छान लागते. चला तर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब.